चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात मानवी आयुष्यमानावर चर्चा झाल्याचं समोर आलंय. लष्करी संचलनाच्या कार्यक्रमादरम्यान दोघांमधील अनौपचारिक चर्चा कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाली आहे. विज्ञान क्षेत्रात भविष्यात होणाऱ्या संशोधनामुळे मानवाचं जीवनमान किती वाढवता येईल आणि अमरत्व प्राप्त करता येईल का, या मुद्द्यावर या दोन्ही नेत्यांनी एकमेकांची मतं जाणून घेतली आहेत. चीनमध्ये सुरू असलेल्या एस सी ओ समिटमध्ये जगभरातले नेते दाखल झालेले आहेत. असं असतानाच उत्तर कोरियाचा हुकुमशहा किम जोंग उन देखील चीनमध्ये पोहोचलाय, पण किम जोंग सोबत त्याची बारा वर्षांची मुलगी किम जुए ही देखील दिसली आहे. त्यामुळे आता ती चर्चेत आली आहे. किम जुए हिला किम जोंग उन यांची म्हणजेच उत्तर कोरियाची संभाव्य उत्तराधिकारी मानली जातीये. त्यामुळे किम जोंग तिला आपल्यासोबत चीनला घेऊन गेले आणि स्वतः पुतीन तसंच जिनपिंग यांच्याशी तिची ओळख करून दिली. चीनची राजधानी बीजिंगमध्ये झालेल्या विजय दिनाच्या परेडमध्ये ती किम जोंग उनच्या जवळ बसलेली दिसली. किम जोंग उनच्या मुलीला सार्वजनिक कार्यक्रमात पाहण्याची ही पहिलीच वेळ होती. पूर्व अफगाणिस्तानमध्ये झालेल्या भूकंपातील मृतांची संख्या चौदाशे वर गेली आहे. तीन हजारांपेक्षा अधिक जण जखमी झालेत. अफगाणिस्तानच्या पूर्व भागाला रविवारी सहा रिश्टर स्केलचा मोठा धक्का बसला.
سهار راهیسې تقریبا یو سل شل یو سل دېرش تم پرواز دی چې دغه دی.
बचाव पथकाचं कार्य युद्धपातळीवर सुरू आहे असं संयुक्त राष्ट्रांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त होतीये. व्हेनेझुएलामध्ये ड्रग्ज तस्करांच्या जहाजावर हल्ला करण्यात आलाय. अमेरिकन नेव्हीकडून हा हवाई हल्ला करण्यात आलाय. यात अकरा जण ठार झालेत. जहाजावर ड्रग तस्करी होत असल्याची माहिती मिळताच अमेरिकन नेव्हीकडून हा हल्ला करण्यात आला. भारताचा शेजारी देश असलेल्या मित्रराष्ट्रानं देशात सोशल मीडियावर बंदी घातली आहे. नेपाळमध्ये फेसबुक, इन्स्टाग्राम आणि एक्स या सोशल मीडिया साईट्सवर बंदी घालण्यात आली आहे. संबंधित सोशल मीडिया साईट असलेल्या कंपन्यांना नेपाळच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडे नोंदणी करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यासाठी अठ्ठावीस ऑगस्टपासून पुढे सात दिवसांचा अवधीही देण्यात आला होता. मात्र संबंधित कंपन्यांनी नेपाळच्या मंत्रालयीन विभागात नोंदणी न केल्यानं नेपाळ सरकारनं हा निर्णय घेतलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.